हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. YouTube फॅमिली कशी आहेत? मस्त आहेत ना? झाला का तुमचा नाश्ता, चहा? मस्तपैकी या चहा प्यायला. होता इकडं चहा, चपात्या चालले तिकडं. आणि आता करायची देवपूजा.
मैयांचं लग्न ठरलं होतं आणि एकीशी नाही, दोघींबरोबर होणार होतं.
सकाळ सकाळ काय चालू केलंय?
मैया ह्या भगवंताच्या तलवारीचा अवतार मानले जातात
झाली का आंघोळ? गुड मॉर्निंग म्हण की मला.
Good morning.
दक्षिणेमध्ये.
इकडं इकडं बघून म्हणायचं.
भगवंताच्या तलवारीनं अवतार घ्यायचं ठरवलं
Good morning.
शुभ सकाळ.
आणि अन्नमय्यांच्या रूपानं प्रगट होणं केलं. आणि मग त्या अन्नमय्या आपल्या पत्न्यांवर, अजून त्या पत्न्या
झाला का नाश्ता? नाश्ता झाला का?
नाही झाला अजून.
व्हायच्या होत्या, नुसतं लग्न ठरलं होतं, पण त्यांच्यावर खूप आसक्त झाले होते.
नाही झाला.
बरं, असू दे.
इतके आसक्त की ते असे फिरायला जर चालले तिघं मिळून त्या दोघी जणी आणि हे अन्नमय्या.
तुझं करते मी म्हणलं कोणाला बोलते या.
नाही, व्हिडिओ काढत. अशी सकाळ मस्तपैकी. वातावरण असं सकाळचं एकदम मस्त असं फ्रेश असतंय. कसा हिरवगार आहे का नाही? सगळ्या चकाचक झाडून हे मस्तपैकी झालेलं आहे आता. झाड आपली मस्त हिरवगार झालेली आहे. एकदम हिरवी हिरवी झाड झाले ती. चाललाय स्वयंपाक म्हणलं आता चपात्या करायच्यात. हे असं दादा गेला, चाललेत चपात्या आणि दादा गेला डबा एवढ्या राहिलेत. आता हे सगळं करून घेते. कपडेही राहिलेत अजून. तुमचा झाला का स्वयंपाक सांगा कमेंट करून. आणि कसे वाटतेत व्हिडिओ पण सांगत जावा. कुठून कुठून बघताय ती पण सांगत जावा आणि कसे वाटतेत व्हिडिओ ती पण सांगत जावा. आणि मसाल्याच्या कुणाच्या ऑर्डर राहिल्या असेल तर नक्की आपल्या ताईच्या मसाल्याला ऑर्डर करा आणि एकदा मसाला घेऊन बघा. अरे आवाज कमी कर. आणि मसाले ज्यांचे कोणचे ऑर्डर राहिले त्यांनी टाका ऑर्डर. एकदम मस्त मसाला, सगळ्यांना मसाला आवडतोय, त्याच्यामुळं टाका. परवा केलेला संपलेला आहे आपला मसाला, अजून करायचा आहे. तर आज ऊन पडलंय, कडक ऊन पडलंय, तर मिरच्या टाकते वाळायला. थोड्याशा राहिलेत निवडायच्या, ते पण निवडून टाकते आज. तर म्हणलं आज काढावा छानसा मॉर्निंगचाच व्हिडिओ काढायचा आज YouTube फॅमिलीला गुड मॉर्निंगच म्हणायचं. तर असू द्या, असतंय थोडंसं. म्हणजे तुम्ही म्हणचाल व्हिडिओ का काढत नाही ताई, तर आपल्याला थोडंसं हाय प्रॉब्लेम थोडंसं, त्याच्यामुळं आपलं मसाल्याचं पण काम असते, मिरच्या पण निवडायच्या असतात, त्याच्यामुळं थोडंसं नाही काढत मी व्हिडिओ. तर घ्या समजून थोडंसं आणि टाका ऑर्डर पटपट आपल्या नंबरवर 9673437363 नंबरवर टाका ऑर्डर. आणि आर्यन आवाज द्यायला लागलाय. काय रे आर्यन, ये इकडं घेऊन जाऊ, चहा गरम करते. आला का आर्यन? काय खायचंय? भूक लागली, भूक लागली, भूक लागली. कसं रडायला लागलंय भूक लागली म्हणून. ए आवाज करू नको, थांब 2 मिनिटं, चहा तर गरम होते की. तर कसा वाटतं व्हिडिओ सांगा मग, लाईक शेअर सबस्क्राईब करा. कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की आपल्या ताईला सबस्क्राईब करा. आणि कसा वाटला व्हिडिओ सांगा नक्की आज गुड मॉर्निंगचा. आणि वातावरण तर बघताय तुम्ही आमच्या इथलं मस्त हिरवगार आहे. तर सांगा मग कसा वाटतं व्हिडिओ ती. बाय सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ.